Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. निवडणूक अधिकाऱ्यांवर कार्यवाही करा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ परांडा. राज्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे केली मागणी. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नगर परिषद परांडा येथील सभागृहामध्ये छाननीवेळी व आक्षेपवेळी हजर असलेल्या नागरिकांवर चोवीस जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेऊन कर्तव्य पालनात कसूर करणाऱ्यांवर निवडणूक अधिकारी व संबंधितांवर नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ यांनी निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हाधिकारी धाराशिव, उपविभागीय अधिकारी भूम यांना निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात असे म्हटले आहे, नगर परिषद परांडामध्ये दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक अधिकारी यांनी ज्या उमेदवारांवर आक्षेप घेतले व समोरचे संबंधित यांना दोघांना न बोलावता अंदाजे शेकडो नागरिक उपस्थित होते. त्यावेळी आक्षेपावर निकाल देताना निवडणूक अधिकारी यांनी संबंधित मोजके उमेदवारांसमोर निकाल न देणे अपेक्षित होते. तसे न करता सर्व नागरिकांच्या समोर निकाल दिले असल्याने दोन्ही गटात बाचाबाची झाली, हाणामारी झाली आणि त्याला कारणीभूत निवडणूक अधिकारी हे असून त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करावी. परांडा नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जाची छाननी करत असताना आक्षेप घेतलेल्या प्रकरणांवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आक्षेप फेटाळून लावल्याने शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून समर्थन केले. त्याचा विरोधकांना राग आल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर दोन गटात बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. आचारसंहिता लागू असताना हा प्रकार घडल्याने मोठा गोंधळ आणि तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना पोलिसांनी सभागृहाबाहेर हाकलून दिले. बाहेर गेल्यानंतर शिंदे सेना व ठाकरे सेना गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते आमनेसामने भिडले होते. दगडफेक केली होती. दोन्ही गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आचारसंहिता भंग केल्याची तक्रार नगर परिषदेचे नगर अभियंता राहुल रणदिवे यांनी परांडा पोलीस ठाण्यात दिल्याने या प्रकरणी दोन्ही गटातील चोवीस जणांवर गुन्हा दाखल झालेला असून ते झालेले गुन्हे माघार घेण्यात यावे, तसेच या प्रकाराला कारणीभूत असलेल्या संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी नगर परिषद परांडा जबाबदार असून त्यांच्यावर नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात यावी. कारवाई न झाल्यास संघटनेमार्फत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर शेख फारुख, जमीर शिकलकर, शिवाजी करडे, मुस्तकीम शेख, कणिफनाथ सरपने, फारुख मुलानी, रावसाहेब खरसडे इत्यादींच्या स्वाक्षरी आहेत.
त्यांच्या जन्मतारखा हा जो कॉलम आहे ते नील म्हणून त्यांनी नमूद केलेला आहे.
या संदर्भात आयोगाच्या जर गाईडलाईन्स विचारात घेतल्या तर जी काही अपत्याबाबतची माहिती आहे, जी शपथपत्रामध्ये त्यांनी जे डिक्लेरेशन दिलेलं आहे, त्यांना तीन अपत्य आहे म्हणून त्यांनी डिक्लेरेशन दिलेलं आहे, परंतु बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर असलेल्या अपत्यांची संख्या ही दोन पेक्षा अधिक आहे अथवा जास्त आहे याबाबत त्यांनी काही असं नमूद केलेलं नाही, ती नील म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. याबाबतची जी काही सत्यता आहे ही तपासण्याची किंवा हे करण्याची अधिकार या आरोंना नाहीये. जी काही डिक्लेरेशन दिलेलं आहे त्याप्रमाणे ते ग्राह्य मानून त्याची सत्यता आपण पडताळणी करत नाही. त्यामुळं जे काही ऑब्जेक्शन आहे ते मी ह्या दोन मुद्द्यावर फेटाळतो आणि
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहोळ, परांडा, धाराशिव.